Sangli शहरामध्ये गुंतवणुकीचा विचार करताय? कमर्शियल लोकेशन हवं आहे, स्वतःलाच व्यवसाय करायचा आहे किंवा नामांकित ब्रँड्ससाठी भाडे तत्वावर द्यायचा आहे? मग डोळे झाकून एकच पर्याय, श्री राजलक्ष्मी मॉल. Sangli जिल्ह्यातील नामांकित, अनुभवी व सुप्रसिद्ध श्री राजलक्ष्मी ग्रुप यांचे श्री राजलक्ष्मी मॉल. एकाच छताखाली branded showrooms, restaurant, gym, food court, multiplex theatre, club house, game zone. नुसता मॉलच नाही तर लवकरच Sangli मधील multi branded entertainment centre. Shri Rajlakshmi मॉलमध्ये आपली गुंतवणूक करा आणि मिळवा प्रचंड परतावा आणि प्रचंड फायदा. श्री राजलक्ष्मी ग्रुप आता पुण्यामध्ये देखील. अनेक गुंतवणुकींचे पर्याय उपलब्ध.
नमस्कार, Prime News मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. पारेगाव आणि स्वर्गीय अनिल भाऊ बाबर यांचे नाते सुरुवातीपासून घट्ट राहिले आहे. पारेगावात बाबर गटाची सत्ता गेल्या अनेक वर्षापासून अबाधित राहिली आहे. स्वर्गीय अनिल भाऊंच्या नंतरही ही परंपरा आमदार सुहास बाबर यांनी पुढे सुरू ठेवली आहे. नगरपालिका निवडणुकीनंतर आमदार सुहास बाबर यांनी पारेगावातील अनेक विकास कामांचे उद्घाटन केले. त्यावेळी निवडणूक असल्यासारखेच गावातील अनेक कार्यकर्ते उपस्थित राहिले होते. यावेळी जिल्हा परिषद शाळेच्या नवीन खोल्यांचे बांधकाम, अंगणवाडी बीट इमारत उभारणी, काळूबाई मंदिरासमोरील सभामंडप, गावातील अंतर्गत रस्ते तसेच दरगोबा मंदिराजवळील सभागृह बांधकामाचा कामाचा शुभारंभ झाला. यावेळी आमदार सुहास बाबर यांनी सांगितले की स्वर्गीय आमदार अनिल भाऊंचे पारे गावावर विशेष प्रेम होते. तीच परंपरा आपण पुढे चालवणार आहोत. दरगोबा देवस्थान हे आमचे कुलदैवत असून या गावातील प्रत्येक विकास कामासाठी मी ताकदीने प्रयत्न करणार आहे. गावातील कुठल्याही कामासाठी आम्ही मागे राहणार नाही. लवकरच पारे येथील आरोग्य केंद्राचेही उद्घाटन होणार आहे. आमदार सुहास बाबर यांच्या या विकास कामासाठीच्या दौऱ्याने पारे गावातील बाबरगट उत्साहात दिसला. यावेळी धनाजी बापू पाटील, दिलीपराव साळुंके, संजय साळुंके, हरिभाऊ साळुंके, सतीश साळुंके, विष्णू साळुंके, माणिक तात्या साळुंके, प्रवीण पाटील, किरण पाटील, प्रमोद लोखंडे, पवन साळुंखे, जयदीप वाघमारे, राकेश साठे, मारुती साठे, जय थोरात, संजय कोरे, शंकर पांढरे, प्रकाश सोलनकर, शिवाजी साळुंखे, रमेश पांढरे, वैभव माळी यांचेसह अनेक पदाधिकारी, कार्यकर्ते व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. Abhijit Shinde, Prime News, Vita.